रामकृष्ण हरी माऊली, जय जय रामकृष्ण हरी. माऊली, आज संत तुकोबारायांचा एक प्रसिद्ध अभंग आपण चर्चेसाठी घेऊया. अभंग असा आहे पहा. चंदनाचे गावी सर्पांची वसती, भोगिते ते होती द्वीपांतरी. एका ओझे एका लाभ घडे देवा, संचिताचा ठेवा वेगळाला. क्षीराची वसती अशुद्ध सेवावे, जवळी ते जावे भोगे दुरी. तुका म्हणे ऐसी बुद्धी ज्याची जड, त्याहुनी दगड बरे देवा, त्याहुनी दगड बरे देवा. असा संत तुकाराम महाराजांचा अभंग आहे. महाराज काय म्हणतात त्या अभंगामध्ये पाहूया. चंदनाचे गावी सर्पांची वसती, भोगिते ते होती द्वीपांतरी. चंदनाचे झाडं ज्या ठिकाणी असतात त्या ठिकाणी साप राहतात, सापांची वस्ती त्या ठिकाणी असते. आता साप त्या ठिकाणी राहतात का? तर चंदनाचं झाड शीतल छाया देणारं झाड आहे, शीतल असते, थंड असते. त्याचप्रमाणे चंदनाच्या झाडाजवळ कीटक वगैरे मोठ्या प्रमाणात येतात, काही पक्षी निवारा शोधतात. मग साप जे आहेत या साप थंड रक्ताचे प्राणी आहेत आणि त्यामुळे त्यांच्या शरीराचं तापमान हे बदलतं असते. म्हणजे शीतरक्ताचे असल्यामुळे हिवाळ्यात जास्त थंड पडतात, त्यांना जास्त थंडी सहन होत नाही, तर उन्हाळ्यामध्ये जास्त उष्णता सहन होत नाही. आणि म्हणून मग योग्य असा निवारा आणि खाद्य मिळवण्यासाठी साप या चंदनाच्या झाडांजवळ राहतात, चंदनाच्या झाडावर राहतात. त्यांना खाद्य मिळते आणि निवारा सुद्धा मिळतो. परंतु चंदनाचा जो परिमळ आहे, सुगंध आहे, त्याचा ते उपभोग घेऊ शकत नाहीत. चंदनाच्या सुगंधाचा, परिमळाचा त्यांना कोणताही उपयोग होत नाही, ते घेऊ शकत नाहीत, त्याचा आनंद लुटू शकत नाहीत. जसं दुष्ट प्रवृत्तीचे लोक हे सज्जनाच्या संगतीमध्ये राहून सुद्धा त्यांचा कोणताच गुण घेत नाहीत, चांगला गुण एकही घेणार नाहीत. तसं या ठिकाणी होत असते सापांच्या बाबतीमध्ये. चंदनाचा उपयोग घेणारे, सुगंध घेणारे मात्र हे दूर रा-, राहतात आणि ते चंदनाचा परिमळ घेत असतात, चंदनाच्या सुगंधाचा उपयोग करून घेत असतात, त्याचा औषधीसाठी उपयोग वगैरे करत असतात. पुढे महाराज म्हणतात, एका ओझे एका लाभ घडे देवा, संचिताचा ठेवा वेगळाला. ज्याचं जसं जसं संचित असेल तसा तसा त्याला लाभ मिळत असतो. ओझे वाहणारा ओझे वाहील, परंतु त्याचा लाभ तो घेऊ शकत नाही. उदाहरणार्थ ड्रायफ्रूटच्या दुकानासमोर जर तुम्ही गेले आणि त्याच वेळेला जर एखादा ट्रक वगैरे आला ड्रायफ्रूटनं भरून काजू बदामचा, तुम्ही पाहाल त्या ठिकाणी हमाल लोक जे असतात हे काय करतात तर या काजू बदामची पोती आपल्या डोक्यावर घेतात, ओझं डोक्यावर घेतात आणि दुकानामध्ये नेऊन ठेवतात. एखादा ग्राहक येतो त्याच्यासाठी हा ते उचलतो आणि त्याच्या दुसऱ्या गाडीमध्ये नेऊन टाकतो. आता या ओझं वाहणाऱ्याला त्या काजू बदामचा काही उपयोग आहे का? उपयोग नाही. ओझं वाहणारा दुसरा, त्याचा उपभोग घेणारा दुसरा, आपापलं संचित, दुसरं काय. अहो पूर्वीची एक गोष्ट सांगतो. पूर्वीच्या काळामध्ये पूर्णा काठाने शेतकरी गावरान गहू पेरायचे आणि हा जो गहू आहे हा गहू कमी पिकायचा तसा. एक एकर शेतामध्ये तीन पोत्याच्या वर काही व्हायचं नाही, तीन चार पोते जास्तीत जास्त एका एकरामध्ये. मग गव्हाला भाव जास्त मिळायचा म्हणून मग हा गहू ते आपल्या गाडीमध्ये टाकायचे आणि बाजारात घेऊन जायचे. बाजारात गहू विकून टाकायचे आणि घरी काय खायचे तर ज्वारी खायचे. त्या काळात अगदी लहान मुलं मोठे माणसं आतुरतेनं सण कोणत्या दिवशी येते याची वाट पाहत, कारण पोळी ही महाग होती, गहू महाग होता म्हणून. आज उलट आहे, आज लोक भाकरीची वाट पाहतात, त्यावेळेस पोळीची वाट पाहत. जे आज सर्व बदललेलं आहे, हा काळ वेगळा आहे. या पिढीचं संचित दुसरं काय म्हणजे या ठिकाणी काय होतं, पिकवणारा दुसरा, जो पिकवतो त्याला आवडत असूनही तो तो उपभोग उपभोग घेत नव्हता. अगदी श्रीमंत शेतकरी सुद्धा शेतात पिकणारा गहू हा मार्केटमध्ये नेऊन विकायचे आणि जास्तीत जास्त घरी भाकरी खायची. तुमच्या घरी जर तुमचे आजोबा असतील तर त्यांना तुम्ही विचारू शकता त्यांच्या बालपणाबद्दल. जे पूर्णाकाठी राहणारे जे लोक आहेत ते त्यांना माहिती आहे गावरान गव्हाची हकीकत. तेव्हा <clears throat> ओझे वाहणारा जो आहे हा ओझे वाहणारा वेगळा आणि त्याचा उपभोग घेणारा वेगळा. बैल बंडीमध्ये त्याच्या खांद्यावर बंडीचा जू घेऊन बंडीमध्ये टाकलेली धान्याची पोती ओढतो, मौल्यवान वस्तू ओढतो आणि त्याला खायला काय मिळतंय? कडबा, कुटार, संचित, दुसरं काय. तेव्हा हे महाराज या ठिकाणी सांगतात. पुढे महाराज म्हणतात, क्षीराची वसती अशुद्ध सेवावे, जवळी ते जावे भोगे दुरी.
या ठिकाणी महाराज एक दृष्टांत देतात, तो असा की गाईच्या आचळामध्ये गोचीड राहतात. त्या स्तनाजवळ जिथं दूध निघते त्याच्याच जवळ लागून गोचीड असतात. छोटासा प्राणी असतो गोचीड, तो चिकटलेला असतो आचळामध्ये. तो दूध पित नाही, दुधाचं सेवन करत नाही. काय पितो? गाईचं रक्त पितो. जे रक्त पिपासू असतो तो दुधाचा उपयोग घेणार नाही. दुधाचा उपभोग घेणारे जे आहेत ते वेगळे आहेत, ते दूर राहतात. परंतु गोचीड अगदी त्याच्या जवळ राहून, स्रोताच्या जवळ राहून सुद्धा त्याचा उपयोग घेत नाहीत. असे गोचीड वृत्तीचे लोक सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. उदाहरण द्यायचं झालं तर भागवत कथा असतात मोठमोठे, आणि भागवत कथांमध्ये दुसऱ्या दिवशी जे खूप गर्दी जर असेल, काही भागवत कथांमध्ये एक एक लाख लोक असतात, त्याच्यापेक्षा जास्त असतात. आणि दुसऱ्या दिवशी पेपरमध्ये येते की चार बायांची मंगळसूत्र चोरीला गेली, वीस लोकांचे पाकिटं कापले गेले. काही लोक सांगतात आम्ही कंप्लेंट वगैरे काही केली नाही, बऱ्याच लोकांचा पैसा अडका जातो त्यामध्ये, पैदल येण्याची पाळी असते, मग त्यांच्या मित्रांकडून ते पैसे वगैरे उसने घेऊन येतात. याचा अर्थ काय माऊली होते काय की भक्तगण भाविक जे आहेत भगवत भक्तीमध्ये लीन होतात, ईश्वराच्या स्मरणामध्ये त्या भागवत कथेमध्ये दंग होऊन जातात. आणि त्या वेळेला हे दुष्ट प्रवृत्तीचे लोक भागवत कथेच्या मंडपामध्ये सुद्धा बदलत नाही. त्या गोचिडासारखे काय करतात ते, कोणाचं मंगळसूत्र चोर, कोणाचं पाकिट मार, हे धंदे ते करत असतात, संधी शोधत असतात कुकृत्य करण्याची. त्या गोचिडासारखे रक्तपिपासू लोक, त्यांची वृत्तीच ती, ती नाही बदलत. म्हणजे चांगल्याच्या सानिध्यामध्ये असून सुद्धा हे लोक बदलत नाहीत. कधी कधी तर चांगल्याला बिघडवण्याच्या नादामध्ये लागतात. काही लोक तर असे असतात की त्यांना भागवत कथा सुरू आहे नेमकं तिथेच गोष्टी सांगा वाटतात त्यांच्या घरच्या. याचं एक उदाहरण देतो बा. म्हणजे हे दुष्ट लोक कधी कधी काय करतात तर तुम्हाला सुद्धा तुमच्या हेतूपासून दूर करू शकतात. याची एक गोष्ट सांगतो, गोष्ट म्हणून ऐकायची. एकदा काय झालं, एक कोंबडी होती, कोंबडीचं रिकामपण होतं आणि तिकडनं कुत्री आली, श्वान. त्या कुत्रीला पिल्लं होते, चार पिल्लं होती तिला. ते पिल्लं ती घर म्हणजे एका सुरक्षित ठिकाणी सोडून आली आणि समोर आली शोधामध्ये काही म्हणजे खायला मिळते का, तिला खायलाही मिळालं आणि पुढे जाताना तिला मग घराकडे जायला निघाली, म्हणजे तिच्या निवाऱ्याच्या ठिकाणी पिल्लांजवळ जायला निघाली. तर रस्त्यात भेटली तिला कोंबडी. ही कोंबडी काय म्हणते, खूप घाईत चालली, कुठे चालली? हे म्हणते मला काम आहे, मी कामामध्ये आहे, माझं रिकाम पण नाही. कोंबडी म्हणते एवढी काय घाई आहे, एवढी जर जर तू शूर आहेस आणि चपळ आहेस तर एक काम कर, तू कामात कामामध्ये असली तरी माझ्याशी लढाई कर आणि माझ्याशी जिंकून दाखव. ही वेळोवेळी विनव विनवणी करते तिला की माझं रिकाम पण नाही, इतर वेळेला लढाई करू, तू रिकामी आहेस. कोंबडी जिद्दीला पेटते, नाही नाही तू लढाई करच आणि माझ्याशी जिंकू जिंकून दाखव, तू माझ्याशी जिंकू शकत नाहीस. एवढी मोठी वाढली फक्त. आता इथे त्या श्वानाला राग येतो, कुत्रीला राग येतो आणि ती म्हणते चल ठीक आहे, होत आहे. त्या कोंबडीसोबत ती लढाई करायला जाते. बराच वेळ पकडायला गेली, कोंबडी उडून जायची, परंतु श्वानच तो शेवटी त्याचा विजय होतो, त्या कुत्रीचा विजय होतो. कोंबडीला पकडते, कोंबडी म्हणते ठीक आहे तू जिंकली. ती चांगली थकलेली असते, तिला थकवते ही कुत्री आणि आपल्या घरट्याकडे जायला निघाते. घरट्याकडे गेल्यावर पाहते तो काय, तिथे तिचे जे पिल्लं आहेत ते सर्व पिल्लं तीन चारही एका अजगरानं खाऊन टाकलेले असतात माऊली. तिला अजगर दिसतो बाजूला पिल्लं खाऊन निघून जाताना. काय झालं म्हणजे एका क्षुल्लक अशा प्राण्याशी वाद घातला, त्याच्याशी लढाई करण्याचा प्रयत्न केला, त्याच्याशी लढाई केली आणि इकडे पिल्लं गमावले. म्हणून माऊली सर्वच लढाया लढण्यासाठी नसतात. बऱ्याचशा लढाया जीवनामध्ये अशा असतात की त्या हसून सोडून द्यायच्या असतात. हसायचं आणि सोडून द्यायची.
वाद घालायचे नाहीत, लढाई लढायची नाही. कारण ह्या क्षुल्लक आणि दुष्ट प्रवृत्तीच्या लोकांशी, रिकाम्या लोकांशी वाद घातल्यामुळे तुमच्या जीवनामधली मोठी संधी निघून जाऊ शकते किंवा तुमचं खूप मोठं नुकसानसुद्धा होऊ शकते. म्हणून सर्वच लढाया लढायच्या नाहीत, मूर्खांशी वाद घालायचे नाहीत, लढाई करायची नाही, हसून टाळायचे, बाजूला करायचे. ही गोष्ट लक्षात ठेवा माऊली. तेव्हा महाराज पुढे म्हणतात की आपल्या ध्येयापासून दूर करणारे लोक तुम्हाला भेटतीलच, बरेचसे या गोचिडासारखे असतील, परंतु तुम्ही मात्र काय करा, तुम्ही तसे होऊ नका, आपला ध्येयापासून दूर जाऊ नका. जवळ इथे जावे भोगे दुरी. आता इथे या ओळीमध्ये महाराज म्हणतात की तो जो गोचिड आहे तो गोचिड काय करतो, तो दुग्ध प्राशन करत नाही, दूध सेवन करत नाही, क्षीराची वसती अशुद्ध सेवावे जवळ इथे जा जावे भोगे दुरी. दुग्ध सेवन करत नाही तर रक्त पितो, रक्त पिपासू तो असतो, त्याची वृत्तीच ती असते. आणि महाराज म्हणतात तुका म्हणे ऐशी बुद्धी ज्याची जळ त्याहुनी दगड बरे देवा. तुकाराम महाराज म्हणतात अशी, अशी म्हणजे कशी, तर वर जे दृष्टांत महाराजांनी दिले, चंदनाच्या सहवासामध्ये राहून, चांगल्याच्या सहवासामध्ये राहून त्याचा एकही चांगला गुण न घेणं. पुढे महाराज म्हणतात फक्त ओझं व्हायचं, लाभ घ्यायचा नाही, संचिताला दोष देत राहायचा. आता महाराजांना या ठिकाणी हे सुद्धा सांगायचं असेल की संचित आहेच, संचिताप्रमाणे लाभ आपल्याला मिळतात, परंतु खूप कष्ट जर केले तर आपण सुद्धा त्यामधला काही भाग हा उपभोगू शकतो. हरिकीर्तनामध्ये अगदी स्वयंपाकासाठी जरी तुम्ही गेले असाल तरी सुद्धा कानावर पडणारे शब्द बाकीच्या गप्पा न मारता ऐकले तर हरिकथेचा लाभ होतोच होतो. हे सुद्धा महाराजांना या ठिकाणी सुचवायचं आहे. जे घरच्या गोष्टी न करता ते ऐकायचं, ऐकू येते, ते फायदा होतोच काही ना काही चांगलं ऐकल्यानं. आणि जेथे चांगलं मिळते, अमृत आहे ते अमृत सेवन करायचं, वाईट वृत्ती सोडण्याचा प्रयत्न करायचा आणि चांगल्याच्या सानिध्यामध्ये राहून सुद्धा जे लोक तो गुण घेऊ शकत नाहीत, चांगला गुण घेऊ शकत नाहीत, अशा लोकांपेक्षा काय बरे आहेत? दगड धोंडे बरे आहेत, दगड धोंडे, असं तुकाराम महाराज म्हणतात. जे तुका म्हणे ऐशी बुद्धी ज्याची जळ, चांगल्याच्या सानिध्यामध्ये राहून सुद्धा जे बदलू शकत नाहीत, ज्यांची जे मानसिक प्रगती होऊ शकत नाही, अशा लोकांपेक्षा कोण चांगले आहेत? तर दगड धोंडे चांगले आहेत, दगड धोंडे बरे आहेत, असं संत तुकाराम महाराज म्हणतात की हे देवा, चांगल्याच्या सानिध्यामध्ये राहून सुद्धा बदलत नाहीत, त्यांच्यापेक्षा दगड बरे. तेव्हा असा हा संत तुकोबारायाचा अभंग आहे. या अभंगामध्ये महाराजांनी आपल्याला एक संदेश दिलेला आहे की चांगल्याचा चांगला गुण घ्या, नसत्या वादात पडू नका, आपल्या ध्येयापासून विचलित होऊ नका. तेव्हा अभंग परत एकदा पाहूया. चंदनाचे गावी सर्पांची वसती, भोगिते ते होती द्वीपांतरी. एका ओझे एका लाभ घडे देवा, संचिताचा ठेवा वेगळाला. क्षीराची वसती अशुद्ध सेवावे, जवळी ते जावे भोगे दुरी. तुका म्हणे ऐशी बुद्धी ज्याची जड, त्याहुनी दगड बरे देवा, त्याहुनी दगड बरे देवा. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. काही चुकलं असेल तर माफ करा आणि ग्रहण करण्यायोग्य असेल ते नक्की ग्रहण करा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी माऊली, जय जय रामकृष्ण हरी.